रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत Indian Railway Catering and Tourism Corporation Limited he Navratna company आहे. Online railway ticket booking, catering, पर्यटन, रेलनीर आणि हॉस्पिटॅलिटीसह अन्य सुविधा प्रवाशांना मिळणार आहेत. आठ ज्योतिर्लिंगांच्या दर्शनासाठी श्रावण विशेष यात्रा रेल्वेने आयोजित करण्यात आली आहे. 19 जुलै रोजी सोलापुरातून ही श्रावण विशेष रेल्वे धावणार आहे. शनिवार दिनांक 19 जुलै आणि मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी मडगाव येथून भारत गौरव पर्यटन ट्रेनद्वारे अष्टज्योतिर्लिंग श्रावण विशेष यात्रा सुरू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. भारत गौरव टूर पॅकेजेसद्वारे या श्रावणात प्रवाशांना संस्मरणीय सुट्टीचा अनुभव घेता येईल. पश्चिम विभागाचे ग्रुप जनरल मॅनेजर गौरव झा म्हणाले, हे पॅकेज सर्वांना भारतातील प्रमुख ज्योतिर्लिंग आणि इतर लोकप्रिय पर्यटन स्थळांना भेट देण्याचा एक अनुकूल आणि सोयीस्कर मार्ग प्रदान करते, जे खिशाला परवडणारे तर आहेच, पण त्याचबरोबर आरामदायी रेल्वे प्रवासाचीही हमी देते. सोलापूरहून सुरू होणाऱ्या टूर पॅकेजची किंमत प्रति व्यक्ती 22,820 आणि 5 ऑगस्टला मडगावहून सुरू होणाऱ्या टूर पॅकेजची किंमत प्रति व्यक्ती 23,880 आहे. गाडीमध्ये पब्लिक अनाउन्समेंट, CCTV कॅमेरे, शुद्ध जेवण तयार करण्याची सुसज्ज पॅन्ट्री कार बसवण्यात आली आहे. IRCTCने हे ऑल एक्सक्लुझिव्ह पॅकेज डिझाईन केले आहे, ज्यात कन्फर्म तिकिटासह राहण्याची सोय, पर्यटनाच्या ठिकाणी बसने फिरण्याची सोय, ऑनबोर्ड आणि ऑफबोर्ड जेवण, टूर गाईड, प्रवास विमा असे सर्व समाविष्ट केले आहे.